Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
देवाला फराळाचं वाढ, फराळ खात असताना देवाच्या डोळ्याच्या कडा ओल्या झालत्या. जिनं फराळाचं वाढलं तिने विचारलं, दादा दादा यज्ञ 20 दिवसावर पूर्ण आहुती आली, चेहऱ्यावर चिंता का? ताई महाराज येत नाही. कोण महाराज? आमका मी आणते, मी आणते, मी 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 आणते. देवास सांगितलं, ताई अर्जुनाच्या ना आला नाही, भीमदादाच्या ना आला नाही, माझा लेटर पॅड दिला तरी आला नाही. ऐका देवा, एकच काम करा, मी महाराजाला आणते, पण दादा तू माझ्या सोबत चाल रे. भगवंतानं सांगितलं, मला चालायचा कटाळा आहे बाबा, मी नाही चालणार. द्रौपदीनं सांगितलं, दादा तू रथात बस, फक्त मला तुझं संरक्षण असावा. हो, स्त्रीला कवच असावा. बाल्यरक्षंती पिता, तारुण्य रक्षंती भ्राता, आणि वार्धक्य रक्षंती पुत्र हा नैव नैव स्त्री स्वतंत्रता. जिला जिचं जीवन उजळायचंय, आपलं जीवन मोठं करायचंय, तिनं स्वातंत्र्याच्या घोड्यावर कधी बसायचं नाही, कधी बी लवून चोपून वागायचं. कवचाला किंमत असती, कवचाला किंमत. 5 लाखाचं घड्याळ आहे, पण काच फुटला, गेला आंघोळ करताना मधात पाणी. टाइम किती तर म्हणले 12, सकाळी 12 वाजत असते. कशामुळे माहिती? 5 लाखाचं घड्याळ आहे, पण त्याचं कवच तुटलं ना, कवच तुटलं. काच किती रुपयाचा असेल महाराज? हो काय, 1-2 रुपयाचा, 10-1 रुपयाचा काच, पण तो तुटला की 5 लाखाचं घड्याळ टाइम दाखीत नाही. याचा अर्थ त्याचं कवर खराब झालं, कवर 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 खराब झालं. दादा तू रथात बस, मी पायी चालते. हस्तनापुरापासून तिथपर्यंत द्रौपदी पायी गेली. म्हातारं मधात होतं. महाराज अखंड सौभाग्यवती भव, आशीर्वाद दिला. एक जण मला म्हणला, महाराज महाराजाला कस काय कळालं बाई आहे म्हणून? मी म्हणलं तिला बांगड्या होत्या रे, आणि ज्या बाईच्या हातात बांगड्या आहेत ती अशी पाया पडताना बांगड्या वाजत असतात. ती घालीत होती, तिला हात बी होते म्हणून घालीत होती.
हो हा घालीत होती ती बांगड्या. हो हो. कालांतरानं एक जण म्हणला काय करावं महाराज, ती घालीच नाही. मी म्हणलं तू मग मला काऊन ताण द्यायला, तिच्यावरच्या तू घाल, तूही घाली ना, तू ऐकून मग मला हाणतो काय, तू घाल. ते म्हणला सगळे कामं तर करायला लावायची, दळायला लावती, सरपण आणायला लावती, गॅसची टाकी मायात बोकांडीवर असती, किराणा मायाच हातात असतो. पण मी म्हणलं इकडं देऊन इतकं देऊन बी तिनं बांगड्या घालावं तरी घालीत नाही. मी म्हणलं मग एक तो तू घाल आणि नसलं आवडत तो पैठणचं तळप आहे. हो, पण आम्हाला नको ताण देऊ, आता काय करावं आम्ही तरी. काही काही गोष्टी प्रारब्धानच घ्यावा. हो, संसारात पत्नी सहा गोष्टीपैकी एक प्रारब्ध आहे. पत्नी ज्याच्या जीवनात गोड आहे तो जिवंत मृत्यूलोकात वैकुंठात हे समजायचं, अमरपुरीत हे समजायचं, अमरपुरीत. आणि ज्याची बायको कर्कश आहे, कर्कश संगती दुःख उदंड फजिती, सोन्याच्या बंगल्यात राहत असला तरी समजायचं लाकडावर जळायलो. कशा असं त्यात बघा ना, हे आजन उद्या लय किंमत देतात. हो, अरे बापरे, भोगीच्या दिवशी आणि सक्रातीच्या दिवशी इतक्या किंमत देणार, इतक्या किंमत देणार. सकाळपासून नाद लावला पोरायच्या माईनं, तुम्हाला जायचंय का, पटकन जेवून घ्या. मी म्हणलं रोज कशी म्हणत नाहीत, भोगीच्या दिवशी मालकाचे मालक जेवल्याशिवाय जेवता येत नसतं. मी म्हणलं बरं ठीक आहे, आजच्या दिवस लय जीव लावतात, लय जीव. मातीत काहीच करायला बाजार नाही, तुम्हाला राग येईन म्हणून माझ्यावर घेतलंय. बांगड्या हातात असल्यामुळे आशीर्वाद दिला. अखंड सौभाग्यवती भव. कोण? पांचाळ नरेशाची कन्या पांचाळी. वा, नकुल सहदेवाची कामिनी धर्मपत्नी. जी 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 जी. को भवास तथा जायते क्रियान विहान तत्कामिनी येत वनोपवने तत्रा सिद्धायस्ती. काय काम आहे एवढ्या वनात येण्याचं? महाराज यज्ञाची पूर्णाहुती त्याच्याकरता मी तुम्हाला आमंत्रित करण्यासाठी आले. ठीक आहे, जी जी जी. नियम माहित आहे? होय. 60,000 यज्ञाचं पुण्य पाहिजे. महाराज पुरे झालं म्हणून नाचे मागे मागे पुरे झाले. द्रौपदी म्हणली 60,000 यज्ञाचं पुण्य पुरे झालंय का, म्हणजे बस झालंय का, असं म्हटल्याबरोबर त्या पर्णकुटीचा ताटवा न काढता कूड फोडूनच महाराज बाहेर आलं. दुसरीकडूनच कूड फोडून बाहेर आलो. कोण आहे अशी? पाहिलं तर द्रौपदी. बाई 60,000 यज्ञाचं पुण्य.
कुठून आलं तुझ्याकडं? हस्तिनापुरापासून इथपर्यंत चालत आले. नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. हा, मी तिथपर्यंत प्रत्येक पावलाला जगाच्या मालकाचं नाव घेत आले. बाई पायात काय होतं तुझ्या? महाराज तुमच्यासारख्या साधूकडे येण्यासाठी सँडल घालून कशाला येऊ? हो, तुमच्यासारख्या महाराजाकडे येत असताना पायात चप्पल घालून कशाला येऊ? हल्ली ज्याच्याकडे जरशे पैसे त्याच्या चपला सुद्धा वेगवेगळ्या. स्वयंपाकघरात घालायची चप्पल वेगळी, ती खालून टोचती अशी बुंडलं तिला ॲक्युपंक्चर. मी म्हणलं बाई ही स्वयंपाक करताना महाराज ही स्वयंपाकाचीच चप्पल आहे. मी म्हणलं एखादी महाराजाला हाणायची नाही का? हो तशी असली तर मला नको चहा पाजू, म्हणलं मी येतो. हो म्हणजे चपला सुद्धा विशिष्ट प्रकारच्या आहेत ना, स्वयंपाक करताना घालायच्या, बाहेर फिरायला जाताना घालायच्या, त्या नैसर्गिक विधी संपादन करायच्या त्या दरोजाच्या थोतराला, त्याला संडास बाथरूम म्हणतात ना, तिथं जायच्या वेगळ्या. म्हणलं महाराज झपकायच्या काही आहेत का? ती म्हणली त्या बी आहेत, पण महाराज खराब वागल्यावर दाताड पाडायच्या पण ह्याता. मी म्हणलं माय मी तसं नाही वागत, मग येतो मी. बिना चपलाची द्रौपदी. महाराजानं 4-2 झाडं उपटिले, ते कशाची झाडं असतील महाभारत बघा. वापस जाताना द्रौपदी ज्या रस्त्याने चलत होती तो रस्ता तो महाराज झाडीत होता आणि मग द्रौपदी चलत होती. महाराजानं झाडून झाडून जर काही खडे शिल्लक राहिले तर रथात बसून आलेलं द्रौपदीच्या पुढे चलत होतं आणि ते पुढचे खडे येचित होतं. काहून माहिती आहे? तिच्या कोमल पायाला रस्त्याचे खडे टोचू नये. कोण येचित होतं माहिती आहे? पंढरपुरातलं. म्हणून नाचे मागे मागे, म्हणून नाचत होता, म्हणून नाचत होता. चला ऐका पुढचं आता. एका महान व्यक्तीकडे एक अधिकारी व्यक्ती आला, त्रिकालज्ञानी आला. उदाहरण क्रमांक 3 चाललंय ना, बस झालं एवढं. आता एवढं झालं मग आपण पूर्ण विराम करू. गाडेकर बुवा. त्रिकालज्ञानी व्यक्ती, ज्योतिष शास्त्रामध्ये पारंगत, तत्वसिद्धांतिक, वाचा सिद्धी पावाला आज्ञा पखवाल, ही ज्याच्या वाणीची ताकद, असा एक व्यक्ती एका महान व्यक्तीकडे आलाय. ही व्यक्ती किती महान आहे, पण ज्याच्याकडे गेलाय ती व्यक्ती किती महान आहे तुम्हाला पुढे कळल. ज्यांचा abhang आहे त्यांचं सांगतोय. म्हणून नाचे मागे मागे. ही व्यक्ती या व्यक्तीकडे येणार आहे म्हणून पंढरपुरातलं रडत होतं. माझी जगाची माय, माझा जगाचा बाप रडत होता. त्याच्या डोळ्याच्या कडा ओल्या झालत्या. दुपारची वेळ 1-1:30 वाजलेला आहे आणि या 1-1:30 वाजता तो तत्वसिद्धांतिक शांती ब्रह्मनाथांच्या घरी आलाय. बसण्यासाठी आसन टाकलं, आदर आदित्य केलं. गिरिजा जी पाणी घेऊन या. काकी उठल्या, माठाकडे गेल्या, माठातून दोन पेले भरले, मालकाला एक आणि घरी आलेल्या अतिथी देवभव त्याला एक पाणी. पण योग असा आला, तेवढेच दोन ग्लास पाण्यान भरले, पुन्हा पाणी नाही माठात. त्या दोघांना पाणी दिलं आणि लागलीच आवाज दिला, श्रीखंड्या, ए श्रीखंड्या. जी आई साहेब. श्रीखंड्या, घरी कोणी आल्याच्या नंतर तू दार सोडत नाहीस, पण मी एक तास झालो बघायले, तू घरात का थांबत नाहीस? देव घरात का थांबत नव्हता त्याचं कारण तुम्हाला पुढे कळल. आई साहेब काय, माठातलं पाणी संपले रे, म्हणून नाचे मागे मागे. पा द्रौपदीच्या पुढचे खडे येचित असेल, तिच्या पुढे झाडून काढीत असेल, मीराबाईच्या विष प्राशन करीत असेल, तिच्या पुढे नृत्य करत असेल, तिचे वाटेल ते कामं करत असेल. श्रीखंड्या, माठातलं पाणी संपलंय. जे आईसाहेब. आईसाहेब कधीच संपत नाही हो, माझ्याही लक्षात येईना श्रीखंड्या. अरे सकाळी तू एकदा प्यायचं पाणी भरलं की ते कधी संपत नाही रे, आज दुपारीच संपलंय. जी आईसाहेब घेऊन येतो. खुंटीचीच कावड काढली. नाथांच्या घरचं पाणी भरायचं, त्या अर्थी चप्पल घालायला जमत असेल का पाणी आणताना? नाही नाही. अंगात सदरा, अंगात निमस्ती नाही, डोक्यावर पागुट नाही, फक्त पंचा, फक्त पंचा. निमस्ती सदरा खुंटीला अडकून ठेवला, पागुट अडकवलं, खुंटीची कावड खांद्यावर घेतली. पायात काहीच नसताना चैत्राच्या कडकडत्या उन्हामध्ये तापलेल्या जमिनीवर माझा विटेवरचा जगाचा पाप गोदावरीच्या पात्रात पोचलाय. म्हणून नाचे मागे मागे सांगतोय, पोचलाय तिथं. पहिलं स्नान केलं, ओल्या कपड्यान पाणी भरायचं. काय शिस्तता असेल, काय आचारसंहिता असेल, काय नाविन्य असेल, काय जिव्हाळा असेल, काय गोडवा असेल, काय कौतुकजन्य कर्तव्य असेल ते. स्नान केलंय, कावड विसळून घेतली, कावड भरून खांद्यावर घेतली आणि मग निघाला. तापलेल्या वाळवंटात तापलेले तळवे पाहिल्याच्या नंतर गोदावरीचे डोळे पाण्याने डबडबलेले होते. काय कोमले, राजस सुकुमार, मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. काय काय सौंदर्य असेल त्या जगाच्या मालकाचं. त्याच्या तळपायाला ती वाळू किती पोळत असेल आणि त्या वाळूचे चटके बसत असताना त्यानं पाय खालीवरी करावा, निसर्गाचा नियम आहे.
गोदावरी रडत होती. घरी पोचले प्रभू, ती कावड माठात रिचवली. वसरीच्या पलीकडे गेले, पाय मांडीवर घेतला, डावा उजव्या मांडीवर घेतला, उजवा डाव्या मांडीवर घेतला आणि जगाचा मालक तळवे असे चोळत होता. फोड आलेली होती हरभऱ्यासारखी. गिरिजा काकीने विचारलं, पाणी टाकलेला आवाज लक्षात आला, पाण्याचे माठ भरलेले, श्रीखंड्या कुठे? श्रीखंड्या हळूच आवाज आला, जी आई साहेब. वसरीच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर भगवंताचे तळपाय लाल झालेले होते. काय शुद्धांत करण्याची बाई. खांद्यावरचा पदर थोडासा वडला, त्या पदराचा कोपरा असा पाण्यात बुडवला आणि थंड पाण्यात बुडवून अंगावरच्या पदराच्या कोपऱ्याने जगाच्या मालकाचे श्रीखंड्याचे तळपाय चोळत होती. तळपाय त्याला पाणी लावत होती. डोळे भरून आले. श्रीखंड्या, नाव सांगत नाहीस, गाव सांगत नाहीस, एवढ्या उन्हामध्ये पण तू आज पावित्र्य स्थितीमध्ये या घराण्याची आचारसंहिता सांभाळीत तू पाय भाजेपर्यंत पाणी आणलंस रे श्रीखंड्या. असू द्या साहेब, पाणी संपलताच तो तुमचा दोष नाही, मी सकाळी एकच कावड टाकली होती. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी विचार केलाय, कोणाला पुटपुटते. घरी आलेल्या पाहुण्याला सांगितलं, 2 मिनिटं बसा तुम्ही, येतो मी. बघतात तर गिरिजा काकी श्रीखंड्याच्या तळव्याला स्वतःच्या पदर भिजून ओलावा देत सुखद स्पर्श गोड असा शीतलता देत होत्या पायाला. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी पाहिलं, गिरिजा फोड आले श्रीखंड्याच्या पायाला. जी मालकजी. शांतीब्रह्म एकनाथ महाराजही रडत होते. दोघं रडत असताना श्रीखंड्या उठले आणि गिरिजा काकीचे आणि एकनाथ महाराजाचे डोळे पुसले आणि मग मात्र एकटा श्रीखंड्या उकसाबुकशी रडू लागला. गिरिजा काकीने स्वतःच्या पदराने शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी पंचानी डोळे पुसले, पण श्रीखंडाचं रडणं थांबत नव्हतं. म्हणून नाचे मागे मागे सांगतोय. गिरिजा काकीने सांगितलं, बाळा एवढ्या कडकडत्या उन्हात मी तुला पाण्यासाठी पाठवले रे, मला माफ कर, तुला त्रास झालाय.
याच्यानंतर मी तुला पाठवणार नाही अशा उन्हामध्ये. आई साहेब, दुःख त्या गोष्टीचं नाही, रडू याच्या करता येते. आई साहेब, तुम्ही केलेला स्वयंपाक मी 36 वर्षापासून खाल्लाय, तुम्ही दिलेलं प्रेम 36 वर्षापासून स्वीकारलंय. 10-5 मिनिटाच्या नंतर ते प्रेम दुरावणार. अंतःकरणाचा गुरळा दाटून आला आणि एकनाथ महाराजाच्या गिरिजा काकीच्या पायाला कवटाळून जगाचा बाप रडत होता. आई साहेब, तुमच्या घरचा माझा शेर संपलाय, तुमच्या घरचं माझं शेर संपलाय, शेर संपलाय, इथं राहणं आता उचित नाही. गिरजा काकीनं सांगितलं, नाथांनी सांगितलं, श्रीखंड्या, आमच्या दोघांच्या शरीरात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत या वाड्यातून तुला कोणी काढून देणार नाही. जगाच्या मालकानं गंभीर प्रश्न केला, उत्तर दिलं एक, महाराज आपण खोटं बोलता. नाथांनी सांगितलं, श्रीखंड्या, 36 वर्षापासून मला ओळखलं नाही, मी खोटं बोलतोय असं तुला वाटतंय? गिरजा काकीनं सांगितलं, श्रीखंड्या, भगवंताच्या कृपेने मला हरिपंडित नावाचा मुलगा झाला. मी हरिपंडिताची शपथ घेऊन सांगते श्रीखंड्या, मी त्याच्यापेक्षा तुला जास्त प्रेम दिलंय. मान्य करतो आई साहेब, मान्य करतो, मान्य करतोय, पण मला या घरात 10-5 मिनिटाच्या नंतर राहता येणार नाही. नाथांनी सांगितलं, श्रीखंड्या, डोक्यातलं काढून टाक, आम्ही तोपर्यंत कोणी काढून देणार नाही. मी हरिपंडिताला सांगेल तोही काढून देणार नाही, माझा नातू हर्ष आहे त्यालाही सांगेल तोही काढून देणार नाही. बाबा, शब्द वापस घ्या. तेवढ्या अवकाशात मधात बसलेल्या त्रिकालज्ञानी व्यक्तीच्या लक्षात आलं, मला एकट्याला बशील हे काय करायला. तो मधली बैठक सोडून वसरीत येतो. त्यानं पाहिल्याबरोबर त्याचं अंतःकरण गदगदलं आणि त्यांनी जोरात टाळी वाजली. नाथ बाबा, नाथ बाबा, ज्याने 36 वर्ष तुमच्या इथं काम केलंय, हाच जगाचा बाप आहे, हाच जगाचा बाप आहे. हा शब्द त्याच्या तोंडातून पडतो ना पडतो, तेवढ्या अवकाशात माझा विटेवरचा मालक शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या वाड्यात एका खांबात अदृश्य झाला.
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.